एका भयंकर विमान हल्ल्याला आज दहा वर्षे पूर्ण झाली आहेत. या हल्ल्यात विमानातले एकूण दोनशे ब्याण्णव लोक मारले गेले होते. हा हल्ला युक्रेनमधल्या गृहयुद्धामुळे झाला होता. सगळीकडे फुटीरतावाद्यांमुळे हिंसाचार सुरू होता. यामुळे काही विमान कंपन्यांनी त्यांची हवाई हद्द मर्यादित केली. रशियानीही आपल्या हवाई हद्दीत विमान उड्डाणांसाठी बंदी घातली होती. पण मलेशियन एअरलाइन्सला या बंदीची माहिती नव्हती आणि त्यांनी फ्लाईट रूट बदलला नाही. विमान तेहतीस हजार फूट उंचीवर उडताना रशियन सैन्याने मिसाईल हल्ला केला. विमानाचे तुकडे झाले आणि दोनशे त्र्याऐंशी प्रवासी व पंधरा क्रू मेंबर्स असे दोनशे अठ्ठ्याण्णव जण ह्या अपघातात ठार झाले. ही मलेशियाच्या इतिहासातली दुसरी मोठी विमान दुर्घटना होती. या घटनेच्या चार महिन्यांपूर्वी आठ मार्चला मलेशियाची फ्लाईट तीनशे सत्तर बेपत्ता झाली होती. ती अजूनही सापडली नाही. मीडिया रिपोर्टनुसार मलेशियन एअरलाइन्सच्या फ्लाईट सतरावर मिसाईल हल्ला दहा वर्षापूर्वी सतरा जुलै दोन हजार चौदा रोजी झाला होता. विमानाने ॲम्स्टरडॅम एअरपोर्टवरून उड्डाण केलं. ते क्वालालंपूर एअरपोर्टवर लँड होणार होतं, पण युक्रेनमधल्या रशियन सैन्याने ते खाली पाडलं. बोईंग सातशे सत्याहत्तर डॅश दोनशे ई आरचा मलबा युक्रेनच्या डोनेस्टक अल्बास जिल्ह्यातल्या राहबव शहराजवळ सीमेपासून चाळीस किलोमीटर अंतरावर पडला. या घटनेच्या तपासाची जबाबदारी डच सुरक्षा बोर्ड आणि डच नेतृत्वाखालच्या संयुक्त तपास पथकाकडे सोपवण्यात आली होती. त्यांनी दोन हजार सोळामध्ये तपास अहवाल सादर केला होता.